हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार वसई विरार शहरात गेल्या तीन दिवसांपासून पावसाने जोर धरायला सुरुवात केली आहे. तर चौथ्या दिवशीही पावसाचा जोर कायम आहे. संततधार कोसळणाऱ्या या पावसामुळे नालासोपाऱ्यातही गुडघाभर पाणी साचले. अनेकांच्या तर गृहसंकुले तसेच दुकानांमध्येही पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. नालासोपारा शहरात दरवर्षी यंदाही मुसळधार पावसामुळे पाणी भरले आहे. नालासोपारा पूर्वेकडील डाळानगर भागातील रस्त्याला नदीचे स्वरूप आले. तर नालासोपारा येथील centre park, Nagindas Pada, Tulinj, station road, Alkapuri, Gala Nagar, Sankeshwar Nagar या ठिकाणीही पाणी साचले आहे. तसेच संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे शहरातील रस्ते तसेच पदपथ पाण्याखाली गेले आहेत, ज्यामुळे शहरातील नागरिकांना पायी वाट काढत घर गाठावे लागत आहे. तसेच रिक्षा, बस सेवा ठप्प झाली आहे. तर नालासोपाऱ्यात रोडावर पाणी साचल्याने रेल्वे सेवाही कोलमडली आहे. त्याचप्रमाणे पावसाच्या वाढत्या जोरामुळे रस्त्यावर साचलेले पाणी नागरिकांच्या घरात तसेच दुकानात शिरू लागले आहे, ज्यामुळे नागरिकांकडून सामानाचे मोठे नुकसान होत असल्याची तक्रार केली जात आहे. पावसामुळे नालासोपारा पोलीस ठाण्याला गळती गेल्या दोन ते तीन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे नालासोपारा पश्चिमेतील नालासोपारा पोलीस ठाण्याच्या छतातून देखील गळती होत आहे. पोलीस ठाण्याची इमारत जीर्ण झाली असून सायबर पोलिसांच्या कक्षात मोठ्या प्रमाणावर ही गळती होत आहे. सततच्या गळतीमुळे पोलिसांना बसायलाही जागा नसल्याचे चित्र निर्माण झाले आहे.